गोष्टीचे नाव आहे बेडूक आणि मासा. एकदा एका तलावात एक बेडूक राहत होता. तो खूप शांतपणे आपल्या छोट्याशा जागेत उड्या मारत, कीटक खात वेळ घालवत असे. त्याच तलावात एक हुशार मासाही राहत होता. मासा संपूर्ण तलावात पोहत असे. त्याला बाहेरच्या जगाची फारशी उत्सुकता होती. एक दिवस बेडूक तलावाच्या काठावर बसला होता. तेव्हा मासा त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, अरे बेडूक भाऊ, तुला सगळं दिवस एकाच ठिकाणी राहायला कंटाळा येत नाही काय? बेडूक हसून म्हणाला, माझं जीवन मला खूप आवडतं. मला उड्या मारायला, पाण्यात खेळायला मजा येते. मासा म्हणाला, पण तू तलावाच्या बाहेरचं जग पाहिलंस का कधी? बेडूक म्हणाला, नाही रे, मी तलाव सोडतच नाही. तिथे धोकादायक प्राणी असतील, माणसं असतील. मासा थोडा वेळ शांत राहिला आणि म्हणाला, पण न पाहिल्याशिवाय तुला कळेल का खरंच ते धोकादायक आहे की सुंदर? बेडूक विचारात पडला. त्याने कधी बाहेर जाण्याचा विचारच केला नव्हता. शेवटी एक दिवस त्याने माशाच्या सल्ल्याने थोडंसं बाहेर पाहायचं ठरवलं. त्याने तलावाचा काठ ओलांडला आणि जवळच एक सुंदर फूल बघितलं. तिथे फुलपाखरं होती, सूर्यप्रकाश होता आणि एक वेगळंच सौंदर्य होतं. तो पुन्हा माशाकडे आला आणि म्हणाला, खरंच म्हणालाच, जग खूप सुंदर आणि मोठं आहे, पण आपलं घरसुद्धा तितकंच खास आहे. मासा हसला आणि दोघेही मित्र बनले. आता ते एकमेकांना वेगवेगळं जग दाखवायचे. बेडूक जमिनीचं आणि मासा पाण्याचं.
गोष्टीतून शिकवण: प्रत्येकाच्या जगण्याची शैली वेगळी असते. नवीन गोष्टी पाहायला हव्यात, पण आपले मूळ विसरू नये.